Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. मोबाईल चोरीला गेला की तो गेला, परत मिळणार नाही असा एक समज निर्माण झालाय. त्याला तडा देत वाकड पोलिसांनी वीस लाख रुपये किमतीचे मोबाईल शोधून एकशे वीस नागरिकांना परत केले. वाकड police ठाण्याच्या हद्दीतून गहाळ अथवा चोरी झालेले एकशे वीस मोबाईल फोन राज्यातून अथवा परराज्यातून परत मिळवलेले फोन संबंधित नागरिकांना परत केल्यामुळे त्यांचे चेहरे आनंदाने खुलले. वाकड police ठाण्यात शनिवारी दिनांक एकवीस रोजी नागरिकांना मुद्देमाल परत देण्यात आलाय. परिमंडळ तीनचे police उपायुक्त विशाल गायकवाड यांनी दिलेल्या माहितीनुसार pimpri chinchwad police आयुक्तालय हद्दीतून मोबाईल फोन चोरी, हरवणे तसेच गहाळ होण्याचे प्रकार वाढत आहे. त्यामुळे police आयुक्त विनय कुमार चौबे यांनी विशेष मोहीम राबवून अशा फोनचा शोध घेण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार police उपायुक्त विशाल गायकवाड, वाकड विभागाचे सहाय्यक आयुक्त सुनील कुराडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाकडचे वरिष्ठ निरीक्षक निवृत्ती कोल्हटकर यांनी अंमलदार शहाजी धायगुडे, कौते खराडे, प्रमोद गायके यांचे विशेष पथक स्थापन केले. Central Equipment Identities Register C E I R या पोर्टलद्वारे चोरीला गेलेले, हरवलेले किंवा गहाळ झालेले मोबाईल फोन या विशेष पथकाने ट्रेस केलं. हरवलेले, गहाळ व चोरी झालेले मोबाईल हे पिंपरी चिंचवडसह राज्यातील वेगवेगळे जिल्हे तसेच बिहार, कर्नाटक, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, मध्य प्रदेश येथे ट्रेस झाले. संबंधित मोबाईल ज्या व्यक्तींच्या ताब्यात आहे त्यांच्याशी संपर्क साधून मोबाईल परत करण्याबाबत सांगितले. प्रसंगी कायद्याचा धाक दाखवून मोबाईल परत मागवले. काही मोबाईल पोलिसांनी प्रत्यक्ष जाऊन हस्तगत केले. सदरची कामगिरी विनयकुमार चौबे, police आयुक्त pimpri chinchwad डॉक्टर शशिकांत महानवर, police सह आयुक्त वसंत परदेशी, अपर police आयुक्त विशाल गायकवाड, police उपायुक्त परी दोन सुनील कुराडे, सहाय्यक police आयुक्त वाकड विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड police ठाणेकडील निवृत्ती कोलटकर, वरिष्ठ police निरीक्षक police हवालदार शहाजी धायगुडे, police शिपाई कौतेय कराडे व प्रमोद गायके यांनी केली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.